Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
18वी शिर्डी लोकसभेच्या मतदारसंघात तिरंगी लढत झाली. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तर अकोले तालुक्याचे भूमिपुत्र म्हणून खासदार भाऊसाहेब वाकचौरे मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यात अकोले तालुक्याचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा राहिला आहे. अकोले विधानसभा मतदारसंघात एका बाजूने महायुतीचे माजी आजी आमदार सोबत असताना माजी खासदार लोखंडेंच्या पदरी निराशा पडली, तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे युवा नेते अमित भांगरे यांनी सहकारी मित्र पक्ष यांना सोबत घेत एकाकी खिंड लढवली. यातून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठं मताधिक्य मिळवून दिलं. यावरून अकोले विधानसभेच्या निवडणुकीत राजकीय समीकरणं पलटी होऊन राजकीय पटलावरील गणिते देखील बदलली जाणार असल्याचे वर्तविले जात आहे. प्रामुख्याने अकोले विधानसभा मतदारसंघाच्या मताधिक्याने शिर्डी लोकसभेचे चित्र पालटण्यात यश आले असले तरी या विजयाने अकोले विधानसभेच्या निवडणुकीवर लोकसभेच्या निवडणुकीचा परिणाम नक्कीच दिसून येणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. आगामी अकोले विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे आजी माजी आमदारांपैकी कुणाला उमेदवारी देते की नवा चेहरा समोर येणार हा तिढा तेव्हाच सुटेल. परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रमुख दावेदार म्हणून नवा युवा चेहरा अमित भांगरे यांची एंट्री होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीकडून शिंदे गटाचे उमेदवार माजी खासदार सदाशिव लोखंडे तर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच तिसऱ्या आघाडीचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्यात अकोल्यात जोरदार लढत पाहायला मिळाली. आरोप प्रत्यारोपाच्या धुमधामीत तर भूमिपुत्र असल्याचा दावा करत प्रचारसभा संपन्न झाल्या. प्रचारादरम्यान ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत माजी आमदार वैभव पिचड यांनी त्यांचे कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुती धर्म पाळत काम केले. परंतु महायुतीच्या अजित पवार गटाचे आमदार लहामटे यांनी देखील प्रामाणिकपणे काम केले, परंतु कार्यकर्ते फुटले असल्याने दिसून आले. काही कार्यकर्त्यांनी उघड उघड मशाल चिन्हाचा प्रचार केला, तर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी याच संधीचा फायदा घेत मतदारांची सहानुभूती मिळवत मतदानाचा मोठा बदल घडवून आणला आहे. यावेळी आजी माजी आमदार नापास झाले असल्याचे नागरिकांनी मत व्यक्त केले आहे. महायुतीचे काम प्रभावीपणे दिसले नाही, परंतु शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते अमित भांगरे यांनी प्रभावीपणे काम करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मोदी लाट ओसरवत मतदान घडवून आणले. अखेर अकोल्याचे भूमिपुत्र खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदारांनी पहिली पसंती देत वाकचौरे यांनी बाजी मारल्याने महायुतीच्या नेत्यांना आत्मचिंतन करण्याची नामुष्की ओढावली आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात अकोले विधानसभा मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठं मताधिक्य मिळाले आहे. यामध्ये महायुतीचे आजी माजी आमदार एकाकी लढत असताना देखील खासदार लोखंडे यांना मताधिक्य मिळू शकले नाही. अनेक प्रस्थापित बरोबर असताना लोखंडेंना अकोलेत 54,379 मतांनी पिछाडीवर राहावे लागले. अकोलेत त्यांना अवघी 38,646 मते पडली आहेत. महाविकास आघाडीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठं मताधिक्य मिळवून देण्यात युवा नेते अमित भांगरे व मित्र पक्षांचे योगदान लाभले आहे. मतदार राजाच्या सुखदुःखात अमित भांगरे, सुनीताताई भांगरे सातत्याने सहभागी होत गेले आहेत. लोकनेते अशोकराव भांगरे यांना मानणारा खूप मोठा वर्ग तालुक्यात आहे, याचाही फायदा होत गेला. अमित भांगरे यांच्याबद्दल युवकांमध्ये प्रचंड आकर्षण होत गेलं. मतदारसंघात आपली नवी छबी निर्माण करत चांगलं मतदान घडवून आणण्यासाठी त्यांनी मोठ्या कष्टाने केलेला प्रचार, शेवटची राजूरची सभा, पुरोगामी विचारांच्या मतदारसंघात अमित भांगरे यांनी 3 महिने अगोदर मतदारसंघात केलेली राजकीय पेरणी, निवडणुकीच्या अगोदर मतदारसंघात संविधान बचाव रॅलीच्या माध्यमातून गावोगावी पार पडलेल्या सभा, यातून मिळवलेली प्रभावी जनसंपर्क तर सहानुभूतीतून घडलेलं चांगलं मतदान, यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत. भविष्यात अकोले तालुक्यात विधानसभेत महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत निश्चित चिन्ह जरी दिसत नसले तरी ही जागा महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जाईल. यामध्ये अमित भांगरे यांची दमदार कामगिरी याच्या जोरावर महाविकास आघाडी ही जागा जिंकू शकते असा दावा राजकीय विचारवंत यांनी केलाय. तर भावी युवा आमदार म्हणून अमित भांगरे यांच्याकडे पाहिले जात असून तशी चर्चा मतदारसंघातील नागरिकांत जोर धरू लागली आहे. त्यामुळे अकोले विधानसभेची राजकीय गणिते बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, संपादक सतीश फापाळे, अकोले.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.